राज्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला agristack योजनेच्या माध्यमातून unique farmer ID दिले जात आहेत. भविष्यात विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यानं unique farmer ID तयार करून घ्यावे असं आवाहन महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी केलं. आतापर्यंत राज्यामध्ये 1 कोटीपेक्षा जास्त unique farmer ID तयार करण्यात आलेत. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, वीज बिल माफीसह केंद्र आणि राज्य सरकारच्या सगळ्या योजनांचा लाभ याच युनिक फार्मर आयडीच्या मार्फत मिळणार आहे.
या राज्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून आम्ही युनिक आयडी देतो आहे आणि ही युनिक आयडी जी आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याकडे असणार आहे. यानंतर शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईपासून तर वीज बिल माफ करेपर्यंत देशातल्या आणि राज्य सरकारच्या सर्व योजना शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून त्या युनिक आयडीवर मिळणार आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकवर यावं, युनिक आयडी करून घ्यावी असं आवाहन मी महाराष्ट्राच्या सरकारच्या वतीने आपल्या माध्यमातून करतोय.